नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. कैसे हैं आप सब लोग? हाल चाल ठीक ठाक है? सब कुछ ठीक ठाक है? अरे तुम्ही म्हणाल हिंदीत कशाला बोलताय? पहिलीपासून हिंदी सक्तीची करण्यात आली. आता आता काय करणार, बोलायला तर लागणार आहे. आपण एकमेकाशी हिंदीतच बोलायला लागूया, आपल्या मुलांना हिंदीत शिकूया. मग श्याम रामला म्हणेल, अरे स्कूल का समय हुआ है, चलो चलो, और आते वक्त यहाँ वहाँ नहीं जाने का. मेरी माँ ने बोला है कि पाठशाला में जाने के बाद घर में आना, और घर में आने के बाद कुछ मस्ती मत करना, सिर्फ पढ़ाई करना. हम पढ़ाई करेंगे. श्याम आणि राम एकमेकाशी या भाषेत बोलायला लागतील. मग तुम्ही म्हणाल हा महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश किंवा बिहार करायचं काय काय तुम्हाला? काय कल्पना काय आहे तुमची? पण देवेंद्र फडणवीसांना असं वाटत असेल, आणि ते तर म्हणाले की त्रिभाषा सूत्र आहे आणि त्याच्यामध्ये संपर्क सूत्र आहे एक, आणि नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये ही भाषा तिसरी एक भाषा संपर्क सूत्र म्हणून म्हणजे कम्युनिकेशनसाठी आली पाहिजे असं नवीन शिक्षण धोरणातच आहे. ते काही अचानक आलेलं नाही आहे. आता ते जर अचानक आलं नसेल, बघा आता शाळा केव्हा सुरू होतील? आता एप्रिल महिना अर्धा गेलेला आहे. आता शाळा जेव्हा सुरू होतील जूनमध्ये, त्याच्या आत यासाठी शिक्षक नेमावे लागतील का? आहे त्या शिक्षकांच्या डोक्यावरती काम टाकता टाकलं जाईल ते? आम्ही म्हणू की निदान त्यामुळे काही हजार शिक शिक्षकांना हिंदी येणाऱ्या मराठी शिक्षकांना काम मिळेल, पण तसं काही दिसत नाही आहे. आहे त्या शिक्षकांच्या डोक्यावरती ते टाकणार, मग या लोक शिक्षकांचा शिक्षकांची हिंदी कशी असेल? मुळात मराठीच्याच नावाने आनंद आहे, मराठी चांगलं बोलता येत नाही. अगदी अनेक शिक्षकांना मराठी नीट बोलता येत नाही, लिहिता येत नाही, अशी स्थिती आहे. ग्रामीण भागात तर हिंदीचा काय संबंध येतो? पण हिंदी लादायची. एक देश, एक भाषा, एक संस्कृती, एक धर्म हा भारतीय जनता पक्षाचा विचार आहे. त्यांना हिंदुत्ववाद हवा आहे, हिंदू राष्ट्र करायचं त्यांना, आणि हिंदी वादही लादायचा आहे. महाराष्ट्र आपण एकशे सहा हुतात्म्यांनी लढवून महाराष्ट्राचं आपण स्वप्न साकार केलं ते हिंदी भाषेच्या प्रचारासाठी. आपली भाषा ही आपली अस्मिता आहे आणि प्रत्येक राज्याची ती अस्मिता असायला पाहिजे. आणि हे भारतीय जनता पक्षाचे लोक स्वतःची संस्कृती गायपट्ट्यातली संस्कृती लादतात आपल्यावरती. त्या गायपट्ट्यामध्ये हिंसा फार मोठ्या प्रमाणावरती आहे, जात आणि धर्माचे भेद तीव्र आहेत. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र वेगळा आहे, हा यशवंतरावांचा महाराष्ट्र आहे, हा वसंतराव नाईकांचा महाराष्ट्र आहे, हा शरद पवार असतील विलासराव देशमुख यांचा महाराष्ट्र आहे. आणि वाजपेयींच्या काळात सुद्धा अशा प्रकारची दादागिरी झाली नव्हती. ही दादागिरी आता सुरू आहे. भारतीय जनता पक्ष महाशक्तीने ही दादागिरी सुरू केली आहे आणि या दादागिरीपुढे दोन पक्ष लोटांगण घालत आहेत. ते पक्ष म्हणजे अजितदादांचा पक्ष आणि दुसरा पक्ष आहे तो म्हणजे एकनाथ शिंदेंचा पक्ष. पक्ष कसला? लोटांगण सेना आहे ती. तो पक्ष नाही, ती भाजपची गुलाम गुलामी गुलामांची सेना आहे ती. भाजप तो भाजपच आहे. त्यामुळे आज बघा, काँग्रेस असेल, उद्धव ठाकरे यांचा पक्ष असेल शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल म्हणजे त्यांचे जितेंद्र आव्हाड, सगळ्या नेत्यांनी एवढंच नव्हे शिक्षण तज्ज्ञांनी, बालमानसशास्त्रज्ञांनी, सगळ्यांनी, शिक्षकांनी, प्राध्यापकांनी, लेखकांनी, विचारवंतांनी, अगदी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने राज ठाकरे यांनी सुद्धा याचा तीव्र निषेध केला, या धोरणाचा विरोध केला आहे. त्याचं राजकारण आपण मग बघू, पण विरोध केला. पण दो दोन पक्षांनी याच्या संबंधी भाष्य करण्याचं टाळलं आहे आणि ते दोन्ही म्हणजे लोटांगण घालणारे भाजप पुढे असा एक अजितदादांचा पक्ष. अजितदादांना विचारलं तेव्हा अजितदादा म्हणाले की ही हिंदी राष्ट्रभाषा आहे की नाही याच्यावरती वाद आहे, त्याच्या वादात मला पडायचं नाही. आणि हिंदी ही काय हिंदी भाषा भाषेसंबंधी पहिलीपासून हिंदी आहे, त्या संबंधी जे काही बोलतायत ते रिकाम टेकडे लोक आहेत, त्यांना काही कामधंदा नाही आहे. आता भाषेच्याबद्दल अशा प्रकारचा दृष्टिकोन अजितदादांचा असेल आणि भाषेमुळे भाषिक भाषेच्या अस्मितेवरती हे राज्य उभं आहे, हे माहिती नाही का तुम्हाला अजितदादांना? आणि आपल्याकडे जर बघितलं आपण तर याच्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंचे वडील आणि बाळासाहेब ठाकरेंचं राजकारण काय, ते भाषेपासून सुरू झालं, मराठी अस्मितेपासून सुरू झालं शिवसेनेचं राज राजकारण. आणि त्यांना यश मिळालं ना, कारण काय लोकांना वाटलं की तो आपला लढा आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये शाहीर होते, लेखक होते, विचारवंत होते, पत्रकार होते आचार्य अत्रेंसारखे.
या लढ्याला तुम्ही एक प्रकारे तुच्छ लेखतायत अजित पवार. म्हणजे अजितदादा पवारांना फक्त ठेक्याचं आणि विकासाच्या नावाखाली नवीन कामं काढायची, बारामतीला अक्ष अकराशे कोटी रुपये दिले, याला बाराशे कोटी रुपये दिले, एवढं समजतंय ना. विकासाच्या सिंचनातून समृद्धी करायची आपल्या चेल्या चपाट्यांची, एवढंच त्यांना कळतं. दुसरा पक्ष आहे ती एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेंनी यासंबंधी प्रतिक्रियाच व्यक्त करण्याचं टाळलं. इतका महत्त्वाचा प्रश्न आहे, पहिलीपासून मुलांच्या बोकांडी तुम्ही हिंदी भाषा टाकताय पहिलीपासून, आणि याचं समर्थन भाजपवाले करतायत, आणि याच्याबद्दल एक शब्दही एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने काढला नाही, एकनाथ शिंदेंनी काढला नाही. आणि त्यांच्या पक्षाचे एक प्रवक्ते ते तर म्हणाले की अरे की तज्ज्ञांनी सांगितले की लहान मुलं जी असतात ती पटकन भाषा शिकतात म्हणे, आणि पटकन भाषा शिकतात त्यामुळे त्यांनी भाषा शिकायला काय हरकत आहे, चांगली गोष्ट आहे. हे त्यांच्या पक्षाचे प्रवक्ते आज टी व्ही चॅनलवर बोलले. त्यांना मग सांगायला लागलं की तुम्हाला काहीही समजत नाही या विषयातलं. एक प्रकारे भाजपची पालखी उचलत होते ते. आणि तज्ज्ञांनी असं बिलकुल सांगितले मातृभाषेतलं शिक्षण असलं पाहिजे, हे सगळ्या जगा जगामध्ये ओरडून ओरडून सांगतायत. आणि मातृभाषेमध्ये शिक्षण आता नवीन शैक्षणिक धोरणात आहे, मातृभाषेत शिक्षण असायला पाहिजे म्हणून, त्यासाठी त्या त्या भाषेमध्ये पुस्तकं डेव्हलप झाली पाहिजेत. आणि मग भाजपचे एक प्रवक्ते म्हणतायत, एक नेते प्रवक्ते, की तुमचं इंग्रजी पहिलीपासून आहे त्याला विरोध नाही, आणि मग हिंदीलाच काय विरोध? अरे हिंदी इंग्रजी पहिलीपासून आहे, इंग्रजी ही विज्ञानाची तंत्रज्ञानाची भाषा आहे, टेक्नॉलॉजीची भाषा आहे. आणि गरीब श्रीमंतांची मुलं इंग्लिश पहिलीपासून शिकत होती, मग गरिबांच्या मुलांनी, मागासवर्गीयांनी, दलितांनी मागे राहावं का? म्हणून तो महाराष्ट्रामध्ये पहिली रामकृष्ण मोरेंनी पहिलीपासून इंग्रजी केली, त्याच्यावरती मोठं डिबेट झालं होतं. आणि सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, गोरगरीब लोकांनी, गोरगरिबांच्या नेत्यांनी सांगितलं होतं की नाही आता गरिबांनी सुद्धा इंग्रजी शिकलं पाहिजे, कारण नाहीतर त्यांना नोकरी व्यवसायात यश मिळणार नाही, मागे राहतात ती मुलं. हा भाग होता. आणि आता पहिलीपासून हिंदी करा करा असं कोणी मागणी केली होती? कोणीच मागणी केली होती नव केली नव्हती. पहिलीपासून इंग्रजी हवी अशी अनेक पालकांची त्यावेळी मागणी होती. आता दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला की आपण काय म्हणतो की विविधतेत एकता, आणि आपल्याकडे भाषिक राज्य झाली, प्रत्येक भाषेचं एक राज्य झालं.
मा देशामध्ये संघराज्य व्यवस्था आहे. भारतीय जनता पक्षाने किंवा उद्या काँग्रेस दिल्लीमध्ये आलं आणि त्यांनी एक ठरवावं आणि लादावं असं चालणार नाही. पण एकोणीसशे पन्नासमध्ये असं ठरलं होतं, त्या काळचं काँग्रेस सरकार होतं, त्यांनी असं म्हटलं होतं की केंद्र आणि राज्य यांच्या भाषेमध्ये यांच्यात जो पत्रव्यवहार होतो तो इंग तो हिंदीत व्हायला पाहिजे. आणि हा केव्हा की एकोणीसशे पन्नास साली त्यांनी ठराव केला त्या काळच्या काँग्रेस सरकारने, आणि पंधरा वर्षांनी म्हणजे एकोणीसशे पासष्टमध्ये हे लागा ला हे हे धोरण लागू करावं असं त्या काळच्या सरकारने म्हटलं. ते चुकीचं होतं, त्याला विरोध झाला सगळीकडे. नेहरूंचा विचार त्यामागचा व्यापक होता. त्यांना एक क्षुद्र राजकारण करायचं नव्हतं. त्यांना असं वाटत होतं, त्यांचा भाषिक राज्याला सुद्धा पूर्वीपासून त्यांना थोडंसं वाटायचं की प्रत्येक भाषेचं वेगळं राज्य आलं तर देशाच्या एकात्मतेला तडा जाईल का. मग त्यांनी त्यांचं धोरण बदललं की भाषिक अस्मिता नाकारता येणार नाही हे त्यांच्या लक्षात आलं. पण हे जे के केंद्र आणि राज्य सरकार यांच्यातले भा कॉरस्पॉन्डन्स, पत्रव्यवहार, त्यांच्यातलं कामकाज हे इंग्र हिंदीत चालावं याला विरोध झाला कुठून? तामिळनाडूमध्ये जबरदस्त विरोध झाला. अण्णादुराई असतील, पेरियार असतील त्यांचे, आणि संपूर्ण तामिळनाडूमध्ये लोक रस्त्यावरती आले. बघा, एका भाषेसाठी सगळ्या त्यांनी हिंदीतल्या पाट्या वगैरे तोडून मोडून टाकल्या. हिंदी सिनेमे आम्ही येऊन देणार नाही इतक्या टोकाची त्यांनी भूमिका घेतली. तामिळ अस्मिता ही अत्यंत प्रखर आहे हे लक्षात घ्या. आणि मग सरकारला माघार घ्यावी लागली. तेव्हापासून त्याचा काँग्रेसला इतका फटका बसला की एकोणीसशे सदुसष्टपासून काँग्रेस तिथे सत्तेवरच येऊ शकली नाही. सत्ता गेली काँग्रेसची, अण्णा द्रमुकाची, मग द्रमुकाची अशी सत्ता येत गेली. कारण हे दोन्ही द्रविड अस्मिता, तामिळ भाषेची अस्मिता, त्याच्यावर राजकारण त्यांनी केलं. बंगाल पश्चिम बंगालमध्ये अशीच भाषिक अस्मिता आहे आणि ती ज्योती बसू म्हणजे कम्युनिस्ट पक्षांची, तिथले काँग्रेस पक्षसुद्धा बंगाली अस्मितावाले आहेत आणि तिथे तृणमूल काँग्रेस बंगाली अस्मिता घेऊन लढते ती. पण भारतीय जनता पक्ष मात्र तसा नाही आहे. तो बंगाली अस्मिता चिरडण्याचा प्रयत्न तिकडे चाललेला आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भाषिक भाषेचं राजकारण तुम्हाला शेजारच्या बंगाल बांगलादेशात तुम्हाला बघायला बघायला मिळतं. तिथे जेव्हा पाकिस्तान होता त्यामध्ये पूर्व बंगाल म्हणजे आजचा बांगलादेश, त्या पूर्व बंगालची संस्कृती वेगळी होती, भाषा वेगळी होती. पण पश्चिम पाकिस्तान आणि विशेषतः पाकिस्तानमधला पंजाब, तिथले लष्करी अधिकारी, तिकडचे सगळे राजकारणी यांनी ठरवलं की काय नाही बंगाली भाषा वगैरे काय ते चिरडून टाकायची, त्याला काही द्यायचं नाही, बंगाली अस्मिता वगैरे काही नाही, हे पाकिस्तान आहे आणि इथे सगळं आमचं चालणार, पंजाबी प पंजाबींचं आमची दादागिरी चालणार.
मग त्याच्या विरोधात आंदोलन, प्रखर आंदोलन मुजीबुर रहमान यांनी केलं आणि त्यातून बांगलादेशाचा उदय झाला. त्यामुळे भाषिक अस्मिता चिरडून डावलून चालत नाही. हे भारतीय जनता पक्षाला, महाशक्तीला भारी पडेल. हे एकनाथ शिंदे ते जे लाचारी करतायत त्यांचा पक्ष, दादा भुसे काय म्हणाले की एक हिंदी भाषा सक्तीची नको, सक्तीची शब्द, सक्तीचा शब्द काढून टाकू. अरे शब्द काढून टाकू, पण सक्ती करणार म्हणजे तुम्ही. हे दादा भुसे हे म्हणे बाळासाहेबांचे, बाळासाहेब असते तर काय केलं असतं यांनी या लोकांचं आज. म्हणजे बाळासाहेबांच्या श-, श-, शब्दामध्ये आवाज कसा काढला असता त्यांनी बाळासाहेबांनी आणि कोणाच्या कानाखाली काढला असता हे लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे आज संजय राऊत म्हणाले की कधी म्हणजे मनसेला त्यांनी टॉन्ट मारला. ते असं म्हणाले की कधी हिंदू असतात ते, कधी मग मराठी असतात ते, म्हणजे कधी हिंदीला विरोध. अशा प्रकारे त्यांनी मनसेची टिंगल केली. कारण त्यांचं असं म्हणणं आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं यांचे धोरण, आदित्य ठाकरे म्हणाले की बिहारच्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी इथे हिंदी ला लादलं तर तिथे त्यांना त्याचा फायदा मिळेल आणि याला विरोध मनसेने करायचा, विरोध करायचा म्हणजे हे सगळं नाटक आहे असं त्यांचं म्हणणं. हे देवेंद्र फडणवीसांनी स्क्रिप्ट लिहिलेलं आहे, सगळं पटकथा लिहिलेली आहे. मी हे त्याच्यामुळे मनसेला एक मायलेज मिळावं, मनसेला एक मोठेपणा मिळावा, बघा आम्ही मराठीसाठी लढतोय, हिंदीच्या विरोधात लढतोय. म्हणजे हिंदी भाषा इथे लावायची पहिलीपासून, त्याची मतं बिहारमध्ये मिळवायची किंवा इथल्या उत्तर भारतीयांना खुश करायचं. मुंबईत दहा टक्के लोकसंख्या वाढली हिंदी लोकांची आणि मराठी टक्का कमी होते, आणि मग उद्धव ठाकरे यां यांचा ब्रँड कमी व्हावा म्हणून मग राज ठाकरेंचा ब्रँड कसा यांना त्या माध्यमातून मोठा करायचा असा प्रयत्न चाललेला आहे. हे सोपं राजकारण नाही, हे देवेंद्र फडणवीसांचं राजकारण असू शकतं. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो याच्यामध्ये काय असेल की बघा, अमित शहा काय म्हणतात नेहमी, अमित शहांचा शब्द की ज्याला क्रोनॉलॉजी देखी देखी आहे, म्हणजे कसं कसं घडतं आहे, काय काय एका पाठोपाठ एक घडतं हे बघा. आता त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती असेल की म्हणजे शिंदे आणि फडणवीस यांचं काही नीट जमत असल्याचं दिसत नाही आहे. मुंबई महानगरपालिकाच्या निवडणुका पावसाळ्यानंतर होणार आहेत. एकनाथ शिंदे राज ठाकरेंकडे गेले जेवणासाठी, सहज गेले ते, गप्पा मारल्या छानपैकी, बाळासाहेबांच्या आठवणी काढल्या असं दोघं असं सांगण्यात आलं. राजकारणाचा विषयच निघाला नाही, छानपैकी आमरसपुरी खाल्ली दोघांनी.
असं त्यांनी सांगितलं आणि लोकांना हे सगळं की खरं वाटतंय असा त्यांचा समज आहे. आता बघा, त्याच्यानंतर त्यांचं काय राजकारण होतं शिंदेंचं की आपली ताकद वाढवण्यासाठी आपल्या काही मागण्या इथे पूर्ण होत नाहीत, पालकमंत्र्यांची मागणी, रायगडची माग मागणी पूर्ण होत नाहीत, आपले अनेक निर्णय लांबणीवर टाकले जात आहेत, लाडकी बहीण योजना त्याच्यात कप काती लावली जाते त्याला, हे सगळं त्याच्यामुळे शिंदे नाराज आहेत, त्यांच्या अनेक योजना बंद करतायत, गुंडाळत आहेत, त्यांच्या लोकांना पैसे देत नाहीत अजितदादा, आणि अजितदादा देवा देवाभाऊ मिळून हे करतायत असा शिंदे गटाचा एक संशय आहे. आणि मग महानगरपालिकेमध्ये, मुंबई महानगरपालिकेत जर आपण राज ठाकरे यांनी एकत्र आलो तर मग भाजपला सुद्धा महायुतीच्या अंतर्गत शह देऊ शकू, जास्त जागा आपल्याला आण आणता येतील आणि भाजपच्या जागा कमी करता येतील, कारण भाजप आपली ताकद कमी करतोय असा शिंदेना वाटते. आणि राज ठाकरे त्यांना एक प्रकारे एकत्र येऊन, कारण त्यांनी श्रीकांत शिंदेच्या प्रचारालाही राज ठाकरे गेले होते. आता बघा, हे घडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी भाषा शिकवली जावी असा आदेश काढण्यात येतो. हा योगायोग आहे का? आता असं आहे की एकनाथ शिंदे आणि यांच्यामध्ये हा संघर्ष एक प्रकार चालू आहे. शेलार काय म्हणाले होते बघा की आम्ही स्वबळावरती स्वबळावरती आम्ही मुंबई महानगरपालिकेमध्ये आमचा झेंडा फडकवू, याचा अर्थ भाजपची या स्वबळावरती सत्ता यावी अशी त्यांची इच्छा आहे. आणि जर स्वबळावरती ते यशस्वी झाले तर एक इथे काय आहे की उद्धव ठाकरे यांचं इथे नाक कापू शकलो आपण आणि त्याचं क्रेडिट आपलं आपल्याला मिळालं तर ते एकनाथ शिंदेना हवं आहे, माझ्यामुळे हे झालं म्हणून, अशी त्यांची इच्छा आहे. राज ठाकरे यांना काही ना काही करून आपलं अस्तित्व दाखवायचं मनसेला, कारण मनसे संपूर्ण साफच चा होत चाललेली आहे, त्यामुळे मीडियामधनं मायलेज मिळवण्याचा मनसेचा प्रयत्न असतो. आता जर बघा की फडणवीसांनी हा जो निर्णय घेतला आणि एकनाथ शिंदेच्या याच्यामध्ये एक प्रकार एकनाथ शिंदे राज ठाकरे यांच्यामध्ये एक कोलदांडा घालण्याचा प्रयत्न देवाभाऊंनी केला. आता याच्यामध्ये जर राज ठाकरेंनी आता टोकाची भूमिका घेतली की आम्ही लादूच देणार नाही, आणि जर असं असेल तर मग शिंदे यांना त्यांच्यासह त्यांच्याबरोबर कसं राहता येईल? म्हणजे एकीकडे तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, माजी मुख्यमंत्री आहात, अशा वेळी राज ठाकरे जर असं म्हणत असेल की आम्ही हिंदी लादूच देणार नाही, तर मग एकनाथ शिंदेना त्याबाबत भूमिका घ्यायला लागेल की माझ्या राज ठाकरेंची भूमिका मान्य आहे का मला सरकारची भूमिका मान्य आहे? पण त्यांना राज ठाकरेंची भूमिका मान्य आहे असं उघड उघड म्हणताच येणार नाही, आणि ते म्हणता येऊ अशी एकनाथ शिंदेंची कोंडी व्हावी हा देव देवेंद्र फडणवीस यांचा प्रयत्न आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता या भाजप आणि शिंदे यांच्यामध्ये हे काय सगळं एकमेकांचं शहकाशह चालू आहे आणि यांनी महायुतीतले हे नेते आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांच्यात एकमेकांच्या विरोधात जरी कितीही हे चालू असलं तरी आपण याचा याची संगती लावली आणि याची संगती लावली तर आपल्या लक्षात येईल की हे कुठेतरी एक नीट आखणी करून पद्धतशीर चाललेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये राज ठाकरे यांना बेनिफिट मिळावा, फायदा मिळावा यासाठी हे सगळं चाललंय का? एकनाथ शिंदे यांचं नाक कापलं जावं म्हणून देवेंद्र फडणवीस हे करतायत की याचा आपण विचार केला पाहिजे. हे सहजासहजी मुद्दे येत नाहीत. आता उदाहरणार्थ ज्यावेळी ह्या सरकारची बीडच्या प्रकरणात छितू होत होती तेव्हा अचानक अबू आझमींना कोणी सांगितलं का की तुम्ही औरंगजेबाची औरंगजेबाचं गुण गुणगान गा, हे त्यांना सांगण्यात आलं का? आणि त्यामुळे एकदम औरंगजेबाचा च्या कबरीचा विषय आला आणि त्यामुळे पुन्हा एकदा त्या बीडचा विषय मागे पडला. प्रशांत कोरटकरचा विषय पुढे आल्यावरती दुसऱ्या विषयांनी काढले. हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे. बघा, नागपूरची दंगल अबू आझमींच्या याच्या विधानानंतर नागपूरची दंगल झाली. नागपूरच्या विधाना दंगलीचा फायदा कोणाला घे कोणाचा कोण घेण्याचा प्रयत्न करते, कोणाला होणार आहे ना महानगरपालिकेच्या निवडणुकात, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण हे सगळं. दुसरी गोष्ट की बघा, कामराच्या प्रकरणामध्ये एकनाथ शिंदेंनी कामरावांनी एकनाथ शिंदेंवरती टीका केली होती. एकनाथ शिंदेंनी त्याचा फायदा घेण्याचा कसा प्रयत्न केला, पण एकनाथ शिंदेंची इमेज जास्तीत जास्त खराब होत चालली आहे, देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा. बघा, बुलडोझरनी नागपूरच्या इथे सुद्धा बुलडोझर चालवणं, कुठे नाशिकच्या इथे बुलडोझर चालवणं, याच्यावर ना न्यायालय नाराज आहे, न्यायालयाने ताशेरे मारलेले आहेत. हे बुलडोझर जस्टिस त्यांना मान्य नाही आहे. कामराच्या प्रकरणात चपराक लावलेली आहे न्यायालयाने. अक्षय शिंदेचा एन्काउंटरच्या प्रकरणात चपराक लावले तेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते, हे सगळं लक्षात घ्या तुम्ही. महायुतीचं सरकार दिवसेंदिवस बदनाम होत चाललेलं आहे, नाकाम होत चालले. दे दे राज्याची कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती भयानक आहे. आज एका लाडक्या बहिणीवरती बीडमध्ये सरपंचासह सगळ्यांनी अक्षरशः म्हणजे ती काळी निळी होईपर्यंत तिला मारलं. आणि हे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतात, लाडकी बहीण सुरक्षित आहे इथे? काय सांगतायत काय? कुठले विषय आणताय तुम्ही? कबर काय, तो कामरा काय, तुमचा हे काय म्हणतात ते हिंदीचं हिंदीचा विषय काय कुठून आणतात एकदम हे विषय मूळ प्रश्नाकडून डायव्हर्ट करण्यासाठी. शेतकरी आज नाराज आहे, प्रचंड नाराज आहे शेतकरी, विद्यार्थी नाराज आहेत, परीक्षेतल्या गोंधळामुळे नाराज आहेत, बेरोजगारी वाढती आहे महाराष्ट्रामध्ये, पाणी टंचाई आहे अनेक ठिकाणी. काय चाललंय काय म्हणजे शहरामधले लोक कासावीस झालेले आहेत पाण्याशिवाय. ग्रामीण भागाची तर काय बघा, एका मुलीला त्या केवळ या नालायक म्हणजे बेफिकीर प्रशासनामुळे पाण्याच्या प्रश्न पाण्यासाठी जीव गमवावा लागला एका एका मुलीला. या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात एका स्त्रीला जीव गमवावा लागला. हे महत्त्वाचे प्रश्न आहेत, आरोग्याचे आहेत, शिक्षणाचे आहेत, विषमतेचे आहेत. जात आणि धर्मावरनं जे दंगे पेटवले जात आहेत ते प्रश्न काही महत्त्वाचे आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आज आपण हे बघा की आज एक भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते मूर्खासारखं कसे बोलतात बघा. म्हणजे काय की मुंबईतल्या अनेक शाळा या बंद करून तिथे इंग्लिश शाळा सुरू करण्यात आल्या. अरे मूर्खा मूर्खा या शब्दात म्हटलं पाहिजे की महानगरपालिकेच्या शाळा शाळांमध्ये लोक तुच्छ लेखतात, त्यांना फालतू समजतात, म्हणून उद्धव ठाकरे यांच्या प्रयत्नांनी त्या शाळांचा दर्जा वाढवण्याचा प्रयत्न सुरू झाला होता आणि त्याला पब्लिक स्कूल, महानगरपालिकेचं पब्लिक स्कूल असं करून त्यांची रंगरंगोटी करणं, त्यांना टॅबलेट देणं, त्यांना त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारणं असा प्रयत्न सुरू झाला. सगळा चांगला सगळाच प्रयत्न झाला, सगळं काम सुधारलं असं पण त्यांचा दर्जा किंचित सुधारला आहे, जो अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीमध्ये यशस्वी प्रयत्न केला होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता एका म्हणजे मराठीमध्येच मातृभाषेतनं शिक्षण दिलं तर ते कसं चांगलं असतं याच्यावरती शांता शेळके असतील, पु ल देशपांडे असतील, नादो महानोर असतील, नारायण सुर्वे असतील, भालचंद्र नेमाडे असतील, सगळ्यांनी सांग सांगितलं आहे की मातृभाषेतलं शिक्षण चांगलं आहे. आणि अगदी तुम्ही बघितलं तर जयंत नारळीकर, माशेलकर हे सगळे विज्ञान क्षेत्रातले मोठमोठे उद्योगपती हे मराठी भाषेतनं शिकले. मी स्वतः आमच्या वेळी मरा आठवीपासून पाचवीपासून हिंदी असायचं. मी स्वतः हिंदी भाषेच्या परीक्षा ज्या म्हणतात आमच्या काळामध्ये या अशा एक परीक्षा असायच्या, म्हणजे हिंदी भाषा आणखीन हि हिंदी पा काय म्हटलं त्याला हिंदी त्याचं एक नाव होतं, त्या परीक्षा घेतल्या जायच्या एका संस्थेमार्फत आणि त्या दोन परीक्षा मी हिंदीच्या परीक्षा दिल्या, माझ्यासारख्या अनेकांनी त्या परीक्षा दिल्या शाळेच्या व्यतिरिक्त. आपले काका कले कालेलकर, विनोबा भावे हे हिंदी छान बोलायचे, महात्मा गांधी हिंदी छान बोलायचे आणि हिंदीला कोणाचा विरोध आहे? लोकमान्य टिळक हे जेव्हा राष्ट्रीय नेते बनले ते हिंदीत त्यांनी शिकून शिकून घेतले आणि हिंदीमध्ये कम्युनिकेट करायचे कम्युनिकेट करायचे. त्यावेळी हिंदीला विरोध नाही आहे, पहिलीपासून हिंदी लादण्याला विरोध आहे. बघा, पहिलीपासून इंग्रजी आहे पण मराठी आहे. आता जर पहिलीपासून हिंदी आली तर तीन तीन भाषा पहिलीपासून कशाला, पाचवीपासून शिकवा त्यांना. शिकवत पाचवीपासून शिकवत आलेला तुम्ही त्यांना. आणि सक्ती करू नका ना. मुख्य म्हणजे मुलगा घरी आला आणि हिंदी पुस्तक वाचायला घेतलं त्यांनी तर ते पुस्तक फेकून द्या असं आम्ही म्हणत नाही आहे, पण सक्ती करू नका. आणि भाषेचं हे राजकारण नाही, भाषेचं हे संस्कृतीकरण समजून घ्या. पण या महाशक्तीला हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र बनवायचं आहे, हिंदू राष्ट्रवाद आणायचा आहे आणि सगळी उत्तर भारतीय संस्कृती दक्षिणेवरती महाराष्ट्रावरती लादायची आहे. त्यांना आपलं अंकित करून घ्यायचं, गुलाम करायचं आपल्याला, आपली वेगळी मराठी ओळख संपवायची त्यांना. या लोकांचा जे भाजपवाले आहेत त्यांचा या महारा संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये काही योगदान नाही, स्वातंत्र्य चळवळीत काही योगदान नाही आणि केवळ दादागिरीमध्ये मात्र त्यांचं मोठं योगदान आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि या दादागिरी करणाऱ्यांचे गुलाम जे झालेले आहेत त्यांनाही आपल्या स्व त्यांचं स्वत्वच संपलेलं आहे. त्यांनी आपली बुद्धी गहाण टाकली या एकनाथ शिंदे आणि अजितदादा गटांनी आणि ते प ढोल वाजवत सुटले त्यांचे. अशा वेळी विरोधात जे आहेत लोक त्यांनी आवाज उठवणं आवश्यक आहे. एवढंच नव्हे तर लेखकांनी, कलावंतांनी यासंबंधी आवाज उठवला पाहिजे. केवळ हे राज्य सरकार आपल्याला काही ना काही पुरस्कार देत आहे म्हणून तो पुरस्कार मिळेल म्हणून आशाळभूत नजरेने पाहत बसणं आणि यासंबंधी काही बोलायचंच नाही असं करून चालणार नाही. यासंबंधी विचारवंतांची, सामाजिक कार्यकर्त्यांची, लेखकांची, चित्रकारांची सगळ्यांची जबाबदारी आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून हे भाषा ही आपली ओळख आहे, आपलं अस्तित्व आहे. भाषा संपली की अस्ति अस्तित्व संपेल असं साहित्य संमेलनात जाऊन भाषण ठोकणारे एकनाथ शिंदे गप्प आहेत आज. तिथे मराठीचं मराठी आमची मायमो मायबोली, मायमाऊली वगैरे ज्ञानेश्वर तुकारामांच्या आठवणी काढत टाळ्या मिळवणारे अजितदादा आज गप्प आहेत. महादजी शिंदे पुरस्कार दिल्लीत जाऊन पटकावणारे एकनाथ शिंदे गप्प आहेत. तेव्हा गप्प बसणारे हे कोण आहेत हे ओळखा तुम्ही. यांना केवळ सत्ता कारणामध्ये रस आहे, यांना भाषा, संस्कृती, अस्मिता याच्याशी काहीही देणं घेणं नाही आहे. आणि जे आज भाषेच्या प्रश्नावरती आवाज उठवत आहेत असे काही जे पक्ष आहेत त्यापैकी काही पक्ष किंवा काही काही संघटना यासुद्धा आपला ब्रँड कसा वाढेल हे प्रयत्न करतात. तरी देखील मी असं म्हणेन की मनसेने यासंबंधी आवाज उठवणं हे मला महत्त्वाचं वाटतं, चांगली गोष्ट आहे. पण हे स्क्रिप्ट नक्कीच देवेंद्र फडणवीस यांनी लिहिलं आहे असा संशय येतोय. तुम्ही याच्यावरती विचार करा, सजग व्हा, मराठी भाषेसाठी लढण्यासाठी तयार व्हा. हे जे गायपट्ट्यातलं, हे जे भाजपचं, हे जे महाशक्तीचं, हे जे भाषिक आक्रमण आहे ते आपल्याला थोपवावंच लागेल, एवढंच आवाहन करतो. आणि इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा चॅनल. धन्यवाद.